12 वर्षाचा ना रे तू. ज्ञानोबानं उठावं आणि सांगावं, जो आमच्यात आहे तत्वज्ञानी आहे तो परमात्मा जो माझ्यात आहे तो चराचरात आहे, तो या वृक्षामध्ये आहे, तो त्या जनावरांमध्ये आहे, तो त्या पशुमध्ये आहे, तो त्या पक्ष्यांमध्ये आहे. ए 10 वर्षाच्या कार्ट्यानं आम्हाला शिकवू नये ज्ञान म्हणजे काय असतं, वेद म्हणजे काय असतं. तू म्हणतो ना तुझ्यामध्ये असणारा देव आणि त्या समोरच्या रेड्यात असणारा देव, तुझ्यामध्ये असणारं तत्व आणि समोरच्या रेड्याचं तत्व, मग सांग ना, तू बोलतोस रेडा बोलेल का? निवृत्ती दादाकडे पाहिलं mauli नं आणि निवृत्ती दादानं मान हलवली. लक्ष द्या. ए ज्ञानोबाच्या समोर तो रेडा उभा केला. लक्ष द्या, ज्ञानोबाच्या समोर रेडा उभा केला आणि माझ्या ज्ञानोबा mauli नं त्या रेड्याच्या मस्तकावरती हात ठेवला. निस्ता रेडा बोलला नाही तर रेडा वेद बोलला. ऐका ऐका ऐका, वेद बोलला, वेद. सामर्थ्य mauli च्या हातात तेवढं होतं मायबाप, सत्ता होती हातात. ज्या सत्तेपायी ज्ञानोबानं रेडा बोलवला, ज्या सत्तेसाठी ज्ञानोबानं भिंत चालवली, ती सत्ता साधू संतांच्या.